सिन्नरच्या मुसळगाव येथील शेतकऱ्यांनी प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांच्या विरोधात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयासमोर गेल्या 11 दिवसांपासून शेतकऱ्यांचे उपोषण सुरू केले. दरम्यान 6 सप्टेंबरला आमदार माणिकराव कोकाटे, प्रांत अधिकारी हेमांगी पाटील, तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांच्या उपस्थितीत पीडित शेतकऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत प्रांत अधिकारी हेमांगी पाटील यांनी शेतकऱ्यांना फक्त पिण्याच्या पाण्याचे टँकर पुरवण्याचे आश्वासन दिले. मात्र नापीक झालेली शेती, शेतकऱ्यांचे झालेले नुकसान, कंपन्यांचे प्रदूषण रोखण्याचे उपाय या महत्त्वाच्या प्रश्नांवर साधी चर्चाही केली नसल्याने आंदोलनकर्ते शेतकरी संतप्त झाले. सोमवारपर्यंत निर्णय न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडणार असल्याचे विशाल भदरगे यांनी सांगितले.
3 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या विरोधात उपोषणाला दिनांक 6 तारखेला सन्माननीय आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सिन्नर तहसीलदार साहेब तथा प्रांत मॅडम यांच्या समक्ष सगळ्या उद्योजक आणि शेतकऱ्यांची बैठक झाली. पण त्या बैठकीत कुठल्याही प्रकारचा परिणामकारक तोडगा न निघाल्यामुळे आम्ही पुन्हा उपोषणाला प्रांत मॅडमनी शब्द दिला होता की आम्ही टँकरनी पाणी देऊ, पण आज तागत ते पाणी सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. नापीक झालेल्या जमिनीबद्दल आम्हाला मोबदला मिळावा, तो मोबदलाही संदर्भात कुठल्याही प्रकारचं निर्णय शासनाने किंवा उद्योजकांनी घेतलेला नाही. की ज्या कंपन्यांकडून केमिकल मिश्रित प्रदूषण होतंय त्या कंपन्यांची लिस्ट दिल्यानंतरही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने 11 दिवस लावले. आमचे सगळे शेतकरी गणपतीरायाचं आगमन झालेलं असतानाही आम्ही इथं बसलोय. 11 दिवस झाले तब्बल उपाशीपोटी आम्ही इथं बसून अजून प्रशासनाने याची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. हे खरंच दुर्दैवी आहे शेतकऱ्यांच्या मानाने. प्रदूषण नियंत्रण महामंडळाने ज्या 9 कंपन्यांच्या विरोधात क्लोजर नोटीस काढली होती त्यांची वीज वितरण कंपनीने काल लाईट बंद केली होती. तरी देखील 3 कंपन्यांनी कॅटा फार्मा, ग्लोब केमिकल आणि बोरोक्रिस या तिन्ही कंपन्यांनी जनरेटर चालू ठेवून उद्योग चालू ठेवला. ह्या सगळ्यांवरती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा वरद असतंय. इथल्या काही बड्या अधिकाऱ्यांचं तसंच मुंबईच्या काही बड्या अधिकाऱ्यांचं यांच्या मागे षडयंत्र असल्यामुळे ह्या फॅक्टऱ्या खुलेआम मजुरी करत आहेत, चालू ठेवत आहेत आणि शेतकऱ्यांना पायदळी तुडवायचं काम करत आहेत. सोमवारपर्यंत याच्यावरती पाहिजे ते ॲक्शन व्यवस्थित नाही घेतली तर आम्ही पुढे या आंदोलनाची दिशा अजून कठोर आणि तीव्र तीव्र करणार आहोत.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, कारखानदार तसेच स्थानिक प्रशासन यांची मिलीजुली भगत असून हे सर्व मुसळगावच्या शेतकऱ्यांना संपवित असल्याचा आरोप उपोषणार्थींनी केला आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.